आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. भारत पाक सीमेवर तणावाची स्थिती कायम. दुसऱ्या दिवशीही भारताकडून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकांना पुन्हा एक वर्षाची मुदतवाढ. सोलापूरची वैष्णवी गायकवाड राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत मुलींमध्ये राज्यात प्रथम. आणि भारत पाक युद्धजन्य स्थितीमुळे आयपीएल एका आठवड्यासाठी स्थगित. आता घडामोडी विस्तारानं. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील संघर्ष काल दुसऱ्या दिवशीही सुरूच होता. पाकिस्ताननं जम्मू, पठाणकोट, पोखरणसह अनेक ठिकाणी ड्रोन हल्ले केले, परंतु भारतीय हवाई दलानं हे हल्ले हाणून पाडले. पाकिस्तानच्या प्रत्येक कृतीला भारतीय हवाई दलानं जोरदार असं प्रत्युत्तर दिलं. पाकिस्ताननं आतापर्यंत 36 ठिकाणी घुसखोरी तसंच ड्रोनद्वारे हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मात्र हे सर्व हल्ले परतवून लावले असं विदेश मंत्रालयानं काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या पार्श्वभूमीवर पंजाबमधील पठाणकोट, अमृतसर, फिरोजपूर, गुरदासपूर, चंदीगड या परिसरामध्ये ब्लॅकआउट जाहीर करण्यात आला आहे. अजूनही या भागामध्ये अधूनमधून स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. या सर्व स्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत संरक्षण दलाच्या मुख्य अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यामध्ये सद्यस्थितीचा आढावा घेऊन भविष्यातील कारवाईबाबतही रणनीती आखण्यात आली. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, संरक्षण दलाचे प्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्य लोकसेवा आयोगाच्या महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेत मुलींमध्ये सोलापूरच्या वैष्णवी गायकवाडनं राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. 2023 मध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती. वैष्णवीचं प्राथमिक शिक्षण नोमवी शाळेत, माध्यमिक शिक्षण दमाणी प्रशालेत, तर अभियांत्रिकी शिक्षण ऑर्किड अभियांत्रिकी महाविद्यालयात पूर्ण झालं आहे. मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांच्या त्या कन्या आहेत. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे आयपीएल स्पर्धा एका आठवड्यासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. लवकरच या स्पर्धेचं नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात येईल असं बीसीसीआयनं स्पष्ट केलं आहे. अजून या स्पर्धेचे 16 सामने होणार आहेत. या स्पर्धेचा अंतिम सामना 25 मे रोजी होणार होता, मात्र बीसीसीआयच्या या निर्णयामुळे ही तारीख देखील पुढे जाऊ शकते. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकांना पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. ही मुदतवाढ 31 मार्च 2026 म्हणजेच एका वर्षासाठी असेल. विद्यमान प्रशासक कुंदन भोळे यांच्याकडेच याचा पदभार असणार आहे. बाजार समितीप्रमाणे जिल्हा बँकेची निवडणूक लागेल अशी अपेक्षा सर्वांनाच असताना निवडणूक लांबणीवर गेल्यानं इच्छुकांच्या आशेवर पाणी फेरलं आहे. मे 2018 पासून या बँकेवर प्रशासकांची नियुक्ती आहे.
भारत आणि पाकिस्तान यांच्यात सुरू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राज्याच्या सुरक्षा यंत्रणेचा आढावा घेतला. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन आणि इतर अनेक विभागांमधील उच्च अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. त्याशिवाय प्रत्येक जिल्ह्यात तयारीसाठी मॉकड्रिल आयोजित करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम केवळ 75 मीटर राहिलं असून ते येत्या 2 दिवसात पूर्ण होईल. त्यानंतर येत्या बुधवारी या जलवाहिनीच्या कामाची चाचणी घेण्यात येईल, अशी माहिती सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी दिली. उर्वरित कामही येत्या 2 दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या आहेत. 882 कोटींच्या योजनेत पहिल्या टप्प्यातील 300 कोटींच्या कामांचा नवा आराखडा तयार करण्यात येत आहे. महिनाभरात हा आराखडा देखील तयार होईल, असंही ते म्हणाले. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सीएच्या मुख्य परीक्षा देखील पुढे ढकलण्यात आल्या आहेत. 9 ते 14 मे दरम्यान या परीक्षांचं वेळापत्रक जारी करण्यात आलं होतं. नवीन तारखा लवकरच जाहीर करण्यात येतील, असं the Institute of Chartered Accountant of इंडियानं स्पष्ट केलं आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतींची निवड येत्या 11 तारखेला होणार आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यामध्ये माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे यांचा समावेश होता. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांचीही उपस्थिती होती. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभापती पदाचा निर्णय समन्वयानं घ्या, सर्वजण मिळून काम करा, मी तुमच्या सोबत आहे, असं ते म्हणाले. दरम्यान सभापती पदाचं नाव त्यांच्याकडून उद्या किंवा आज जाहीर होणार आहे. सोलापूर जिल्हा नियोजन समितीची बैठक येत्या शुक्रवारी म्हणजे 16 मे रोजी सकाळी 11 वाजता नियोजन भवन इथं होणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली होणारी नियोजन समितीची ही दुसरी बैठक आहे. याबाबतची माहिती काल देण्यात आली. मुंबई ते हैदराबाद या एक्सप्रेस गाडीवर काल जेऊर ते केम दरम्यान अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली. यात 2 पुरुष आणि 1 महिला जखमी झाले असून त्यांच्यावर कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर गाडी थोड्या वेळाने सोलापूरकडे रवाना झाली. रात्री उशिरापर्यंत या घटनेची माहिती घेण्याचं काम रेल्वे पोलिसांकडून सुरू होतं. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सुरू असलेल्या युद्धजन्य स्थितीमुळे पंढरपूरमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सुरक्षा व्यवस्थेतही वाढ करण्यात आली आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांची कसून तपासणी करण्यात येत आहे, तर मंदिराकडे येणाऱ्या वाहनांची देखील पोलीस विभागामार्फत चौकशी सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर मंदिरात कडक उपाययोजना केल्या जात आहेत. त्यामध्ये भाविकांसह कर्मचाऱ्यांना देखील मोबाईल बंदी करण्यात आली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. बार्शीचं ग्रामदैवत श्री भगवंताचा प्रकट दिन काल मोठ्या उत्साहानं आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्तानं भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. पहाटे हरिभक्तीपरायण जयवंत महाराज बोधले यांची कीर्तन सेवा पार पडली. या निमित्तानं संपूर्ण मंदिर परिसर आणि नगर परिषदेच्या इमारतीवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्याशिवाय मंदिरातही आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. शिवशक्ती बँकेच्या वतीनं आज भगवंत मैदानावर शोभेच्या दारुकामाची आतषबाजी होणार आहे. सांगोला तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून द्राक्षबागा मोठ्या संकटात सापडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर नव्यानं शोध लागलेल्या शरद किंग या डाळिंब वाणाची लागवड तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या वाणाची पाहणी करण्यासाठी माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार आज सांगोला तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. यात ते खिलारवाडी गावाला भेट देणार आहेत. माजी सरपंच दत्तात्रय नागणे यांच्या शेतामध्ये या वाणाची 5 एकर लागवड करण्यात आली आहे. भारतीय सैन्य दलाचं मनोबल वाढविण्यासाठी आणि ज्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत त्यांच्या समर्थनार्थ सोलापूर शहर काँग्रेस कमिटीतर्फे आज सायंकाळी 7 वाजता जय हिंद यात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा 4 हुतात्मा पुतळा ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा अशी असणार आहे. यामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह इतर मान्यवर सहभागी होणार आहेत, अशी माहिती शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. जिल्ह्यातील 26 गावांना सध्या 32 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. उन्हाळा अंतिम टप्प्यात आहे, तरी देखील प्रशासनाकडून टंचाई आराखड्याची अंमलबजावणी होत आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात चांगला पाऊस पडल्यानं टँकरची संख्या मर्यादित राहिली होती. सर्वाधिक टँकर माळशिरस तालुक्यात सुरू आहेत. काव्यमित्र संस्था पुणे यांच्या वतीनं दिला जाणारा यंदाचा संजय संगवई स्मृती पुरस्कार सोलापूरचे दत्ता भोसले यांना जाहीर झाला आहे. पुरस्काराचं हे 25वं वर्ष आहे. उद्या रविवारी पुण्यातील पिंपरी चिंचवड इथं सकाळी 10 वाजता श्रीमंत संभाजीराजे जाधवराव यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येईल. सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. जिल्हा परिषदेतील 129 कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून यात 70 विनंती, 54 प्रशासकीय तर 5 आपसी बदल्यांचा समावेश आहे. काल बदल्यांचे आदेश जिल्हा प्रशासनाकडून काढण्यात आले. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत समुपदेशनानं ही प्रक्रिया राबविण्यात आली. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 38.3 दशांश तर किमान 25.2 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. भारत पाक सीमेवर तणावाची स्थिती कायम. दुसऱ्या दिवशीही भारताकडून पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर.
सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासकांना पुन्हा एक वर्षाची मुदतवाढ. सोलापूरची वैष्णवी गायकवाड राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत मुलींमध्ये राज्यात प्रथम. आणि भारत पाक युद्धजन्य स्थितीमुळे आयपीएल एका आठवड्यासाठी स्थगित. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.